नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे दुर्वांकूर सभागृहात लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या कारकिर्दीतील विकास कामांचा लेखाजोखा सोहळा खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या खासदार फंडातून व पालकमंत्री दीपकजी केसरकर यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीतून मंजूर झालेल्या 51 लाखाच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज कोरोची नगरीमध्ये उत्साहात पार पडला. या कोरोची नगरीमध्ये सर्व प्रभागात गटर्स बांधणी, रस्ता डांबरीकरण, रस्ता कॉन्क्रिटीकरण, त्याचबरोबर अंगणवाडी शाळा दुरुस्ती करणे, आरोग्य केंद्र सुविधा, सोलर सिस्टीम, दिव्यांग निधी यासारखी विविध कामांची बांधणी करण्यात आली आहे. यामध्ये आमदार आवाडे यांच्या माध्यमातून 2 कोटी 31 लाखांची कामे पूर्ण झाली असून माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब यांच्या माध्यमातून 10 लाखाचा निधी प्राप्त झाला असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर संतोष भोरे यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचा, खेळाडूंचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी खासदार धैर्यशील मानेदादा, सरपंच डॉक्टर संतोष भोरे, पोलीस पाटील सावकार हेगडे, पंचायत समिती सदस्य पूनम भोसले, उद्योगपती विजय चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, शिवसेनेचे भाऊसू आवळे, भाजप शहर अध्यक्ष सुमेध ओवळकर, तंटामुक्ती अध्यक्ष नितीन चौगुले, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते दत्ता शिंदे व शिंदे गटाचे मोहन मालवणकर, उपसरपंच विकी माने, माजी जलस्वराज प्रकल्प अध्यक्ष रमेश पाटील, चंद्रकांत चौगुले यांचेसह आदी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाची काही निवडक ध्वनिचित्रफिते.
अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे लाडके खासदार आदरणीय धैर्यशीलदादा माने, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले आमचे दुसरे नेते, ज्यांनी या ठिकाणी निवडणुकीमध्ये मला अत्यंत चांगली मोलाची साथ दिली, खऱ्या अर्थानं ते आदरणीय माझे बंधू मोहनजी मालवणकर, त्याचबरोबर माझे दुसरे बंधू भाऊसाहेब आवळे साहेब, या कोरोचीचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सनी ओवळकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष नितीन चौगले, त्याचबरोबर पोलीस पाटील या गावचे पोलीस पाटील सावकर हेगडे, हे खऱ्या अर्थानं तारवरची कसरत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी निवडून आल्यानंतर अपक्ष म्हणून मला तुम्ही सगळ्यांनी या ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये पाठवल्यानंतर मी ठरवलं होतं की या गावाच्या विकासासाठी एखाद्या चांगल्या माणसाचा हात धरणं हे माझ्यासाठी गरजेचं होतं. म्हणून या नगरीवर ज्यांचं कायमचं प्रेम आहे असे खासदार स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने असतील, यांचे नातू धैर्यशीलदादा माने यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी या ठिकाणी प्राप्त झाली आणि त्यांनी या ठिकाणी कोरोचीला भरघोस असा निधी देऊन या ठिकाणी आम्हाला आमच्या कोरोचीकरांना न्याय देण्याचं काम केलं. त्याबद्दल धैर्यशीलदादा मानेंचा मी मनापासून आभार मानतो.
यांनी अविरतपणे प्रयत्न केले आणि तुमच्यापर्यंत विकासाचा तुमचा हक्काचा निधी यावा याच्यासाठी झटले. मी अनेक गावांमध्ये अनेक कार्यक्रमासाठी सरपंच साहेब जात असतो. असेल की ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा आपल्या जनतेनं जे आपल्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही गेल्या वर्षभरामध्ये काय केलं याची संपूर्ण माहिती गावकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी त्या पत्रिकेमध्ये त्या ठिकाणी देऊ केले. याचं कारण आहे, कारण कोविडच्या काळानंतर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतीचा कारभार या सर्व सदस्यांच्या हातामध्ये मिळाला आणि संतोष भोरे असतील, त्यांची सर्व या ठिकाणी टीम असेल, यांनी गावाच्या विकासाची कमान आपल्या हातामध्ये घेतली. एक तरुण बॉडी, माता भगिनींचा आशीर्वाद, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद यांच्या जीवावर या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रपणे लोकनियुक्त सरपंच त्या ठिकाणी झाला, त्या ठिकाणी मिळवला आणि 3 लक्ष रुपयाचा आणि 5 लक्ष रुपयाचा निधी त्याला त्या ठिकाणी राजवर्धनला मिळाला. मला मनापासूनचं कौतुक आहे की त्यामध्ये प्रणिता कोरवी नाही तर गावातली जी तरुण पिढी घडते त्यांना आशीर्वाद सर्वांचा असावा, त्यांच्या पाठीमागं गावाला बळ द्यावं यासाठी म्हणून या ठिकाणी संतोष आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे हा हट्टास केला. मला मनापासून आनंद आहे की ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी काम करत असतो, आज कोरोची गावाच्या विकासाला नवीन आलेख निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून नवीन बॉडी नवीन काय काम करणार, कशा पद्धतीचा अनुभव नसताना सुद्धा लोकांच्या पर्यंत कसं जाणार आणि मग विविध विकास कामं आपण गावामध्ये करत असतो, ती गावातली कामं कुणाला अपेक्षित आहेत आणि काय केलं पाहिजे. मला संतोष या शब्दामध्ये समाधान लपलेलं असतं, म्हणजे संतोष मध्ये समाधान असतं. दिवाबत्ती संतोषराव हे मतदान करत नाही, मतदान करतो ते त्याच्या बाजूला राहणारा माणूस. त्या माणसाच्या मनामध्ये जर तुम्हाला घर करता आलं, त्याच्यापर्यंत जर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचता आलं आणि त्याच्या कुटुंबाला आधार देता आला तर निश्चितपणे ही कामं सार्थकी लागतात. निश्चितपणे आपण केलेलं हे काम त्या तळागाळातल्या माणसापर्यंत जाऊन पोहोचलं. मी मगाशी माहिती घेत होतो की प्रत्येक जण आपापल्या संघर्षातनं त्या ठिकाणी तयार होतो.
कोटीचे आहेत, आमचं 51 लाख सोडून आणि आमदारांचं सोडून आणि पाणी पुरवठ्याचं सोडून म्हणजे जवळपास 5 ते 6 कोटीची कामं जवळपास तुमची आज गावामध्ये विविध माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. कोरोचीची लोकसंख्या आणि त्या अनुषंगिक असणारा विकास हे अत्यंत महत्वाचं आहे. पूर्वीचं गाव आणि आत्ताच्या गावाच्या गरजा या ठिकाणी बदललेल्या आहेत, गावाच्या गरजा वाढलेल्या आहेत, लोकसंख्या वाढलेली आहे आणि इचलकरंजी नजीक असल्यामुळे शहरीकरण या ठिकाणी वाढलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये आता या ठिकाणी बघितलं तर वाडी वसाहती होतात, तिथं वाडी वसाहतीला रस्त्यांची, गटरची, पाण्याची अवस्था पाहिजे असती, दिवाबत्तीची अवस्था पाहिजे असती. ग्रामपंचायतीला काही मर्यादित निधी असतो, पण त्या मर्यादित निधीमध्ये सुद्धा बहुतांश घटकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी ही मंडळी त्या ठिकाणी करतायत. गावागावामधनं या ठिकाणी जावं लागतं आणि मग माझ्या गावाला हे निधी आलाच पाहिजे हे आग्रहाने आणि हट्टानं बसावं लागतं. त्यावेळी इतका निधी त्या ठिकाणी या ग्रामस्थांचा येतो असतो. त्यामुळे हे ग्रामपंचायत बॉडीचं, सरपंचांचं, सगळ्यांचं यश आहे, हे सांघिक यश आहे. एकटा माणूस हे करू शकत नाही, हे टीम वर्क आहे. क्रिकेट मॅच जसा एकटा कॅप्टन जिंकून देऊ शकत नाही, त्याला प्रत्येकानं आपला विकेट किपरनं आपलं काम केलं पाहिजे, बॉलरनं आपलं काम केलं पाहिजे, फिल्डरनं आपलं काम केलं पाहिजे. खो खो कबड्डीमध्ये जसं या ठिकाणी टीम वर्क असतं तसं ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा हे टीम वर्क आहे. आणि ह्या टीम वर्कचाच हा या ठिकाणी नमुना आहे की आपण इतकी मोठी विकास कामं इतक्या कमी वेळेमध्ये या ठिकाणी करू शकला. 288 पेक्षा जास्त आमदार या राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामधनं माझ्या लोकसभा मतदारसंघाला जास्तीत जास्त वाटणी कशी येईल, विविध विकासाच्या वाटा माझ्या मतदारसंघाकडे कशा येतील हे खासदार म्हणून पाहणं माझं सुद्धा या ठिकाणी काम आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या गावाला तर निधी आलायच, पण माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी शेकडो गाव आहेत, त्या गावागावांना दळणवळणासाठी, पाणी पुरवठ्यासाठी असेल, दिवाबत्तीसाठी असेल, गटरसाठी असेल, स्मशानभूमीसाठी असेल, ग्रामपंचायत बांधकामासाठी असेल, शाळा दुरुस्तीसाठी असेल, या सर्व माध्यमातून आतापर्यंत 8,200 कोटी रुपयांचा आजपर्यंतचा रेकॉर्ड निधी आपण या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये आणलाय. याच्यापूर्वी कधीही एका लोकसभा मतदारसंघामध्ये इतका मोठा निधी भरीव कधी झाला नव्हता, तितकी ताकदीनं आपण भाऊसाहेबजी या ठिकाणी कामं करू शकलो. याचं कारण महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आता नव्यानं ऍड झालेले अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली भरीव विकासाचा निधी आम्ही खासदार म्हणून या ठिकाणी आणू शकलो. निश्चितच उद्याच्या काळामध्ये सुद्धा राहिलेली जी उर्वरित काम आहे त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी मला एक काम संपलं की दुसरं सांगायचं असतं.